नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांदा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती सोलापूर आवक आहे तेरा हजार पाचशे सत्तावन्न क्विंटल, किमान दर तीनशे रुपये, कमाल दर तीन हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार चारशे रुपये. पुढील बाजार समिती धुळे आवक आहे पाचशे चोवीस क्विंटल, किमान दर तीनशे रुपये, कमाल दर दोन हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती नागपूर आवक आहे एक हजार पाचशे पन्नास क्विंटल, किमान दर दोन हजार दोनशे रुपये, कमाल दर तीन हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार नऊशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती पाथर्डी आवक आहे दोनशे नव्वद क्विंटल, किमान दर पाचशे रुपये, कमाल दर तीन हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती साक्री आवक आहे चार हजार पन्नास क्विंटल, किमान दर दोन हजार रुपये, कमाल दर तीन हजार पन्नास रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार सातशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती पुणे मोशी आवक आहे तीनशे पाच क्विंटल, किमान दर एक हजार आठशे रुपये, कमाल दर दोन हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार एकशे पन्नास रुपये.